Kalyan ग्रामीण विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून ठाणे महापालिकेचे माजी उपमहापौर व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय रमाकांत मढवी हे प्रबळ दावेदार असल्याची चर्चा आणि कार्यकर्त्यांकडून व्हायरल होणारे भावी आमदार रमाकांत मढवी अशा आशाचे व्हॉट्सअप स्टेटस यामुळे मढवींना विधानसभा तिकीट मिळणार अशी चर्चा स्थानिक राजकारणात आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मढवी समर्थकांकडून तशी तयारीही सुरू असल्याची माहिती आहे. मुख्य म्हणजे लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने मढवींवर लोकसभा निरीक्षक ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली असली तरी लोकसभेत भाजप, मनसे, शिवसेना अशी महायुती असल्याने kalyan ग्रामीणमधील तीनही पक्षाचे पदाधिकारी, नेते हे खांद्याला खांदा लावून काम करताना दिसले. मात्र विधानसभेसाठी मनसे स्वतंत्र लढणार असून kalyan ग्रामीणमधून मनसेचे विद्यमान आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांना पुन्हा मनसेकडून संधी मिळणार आहे. तसेच राजू पाटील यांनी सुद्धा यापूर्वीच मतदारसंघात बांधणी सुरू केली आहे. राजू पाटील यांना टक्कर देण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे दिवा शहर व kalyan ग्रामीणमधील प्रमुख नेते माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी मतदारसंघात बांधणी सुरू केली होती. तसेच लोकसभेला ठाणे kalyanमध्ये शिंदे गटाच्या 2 जागा निवडून आल्या होत्या. त्यामुळे मतदारांची पसंत लक्षात घेतली तर युतीच्या जागा वाटपात kalyan ग्रामीणची जागा शिवसेना लढवणार अशी शक्यता अधिक आहे.